हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar या व्लॉग चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे थर्टी फर्स्ट December. तर म्हटलं चला थर्टी फर्स्ट December वर्षाच्या शेवटी तरी एक व्लॉग शूट करूया, कारण की माझ्याकडून शक्यतो व्लॉगच पॉसिबल होत नाही. तर आज संडे पण आला, त्याच्यामुळे म्हटलं व्लॉग शूट करूया. आणि मनस्वीचे पप्पा घरी असल्यामुळं कसं जमतं तरी व्हिडिओ करायला, नाही तर अदरवाईज मला जमतच नाही. आणि मनस्वी मस्त तयार झाली, आम्ही सेम सेम आपण मॅचिंग मॅचिंग झालो. तर आता आम्ही बसलेलो आहे इथं.
दादू आपल्या बाळा पाहिजे झालं.
आणि आज म्हणजे तो लवकर उठतो रोज, आणि आज संडे, तर त्याने पण संडेचा खूप असा आराम केलेला आहे. आत्ता झोपेतनं उठला. म्हटलं पहिले आपण आहे ना आज वर्षाच्या शेवटचा दिवस आहे, केंद्रात जाऊन येऊया, कारण की उद्या तर सुरुवात करायचीच आहे पुन्हा केंद्रात जायला, कारण की आमचं केंद्रात सुद्धा जाणं होत नाही आत्तापासून, म्हणजे दादूला घेऊन, कारण की ना काय होतं खूप थंडी आहे आणि थंडीचं तर शक्यतो आम्ही बाहेर निघतच नाही. तर म्हटलं चला आता एक जानेवारीपासून तर सुरुवात करायची आहे, परंतु वर्षाचा शेवटचा दिवस आहे तरी महाराजांचं दर्शनच करून येऊया. तर आता आम्ही केंद्रात जाणार आहे. त्याला अजून आंघोळ काय घातलेली नाही, पण आता झोपेतनं उठला, म्हटलं पहिले दर्शन करू, कारण की आंघोळ केल्यानंतर तो दोन ते तीन तास झोपतोच. आणि कसं मी त्यां त्याच्या आंघोळीसाठी एक मॉलिशवाली ताई लावलेलं आहे, कारण की मला पॉसिबलच होत नव्हतं त्याला आंघोळ घालणं. तर त्या ताई येतात आणि मग त्यानंतर तो त्याला आंघोळ खूप गडबड गडबड गोंधळ असतो आता. तर आता चला म्हटलं केंद्रात जाऊन या, तुम्ही पण या. आता मी तर लॉक शूट नाही करणार तिथं केंद्रात जाताना. तर चला आता आम्ही केंद्रात जाऊन येतो पहिले. तर फ्रेंड्स, आम्ही केंद्रातून जाऊन आलो आणि संडे म्हटलं तर संडे पण आणि प्लस त्याच्यामध्ये थर्टी फर्स्ट आलं आहे, त्याच्यामुळं सगळ्यांची वेगवेगळी डिमांड. डिमांड म्हणजे आमच्या घरात आहे ना, आमचं जे लहान आहे मनस्वी, तिलाच वेगवेगळी डिमांड असते का आई वेगवेगळं बनव. तर आज संडे पण आहे म्हणून म्हटलं तिच्यासाठी पावभाजी. मला तर काही बाळ लहान असल्यामुळं असं काही खाता येत नाही. आणि मनस्वीच्या पप्पांचा आहे आज संडेचा उपवास, म्हणजे आज ते रविवार पकडत असतात, तर त्यांचा आज उपवास आहे. आणि मनस्वीसाठी स्पेशल पावभाजी बनवायचा बेत चाललेला आहे. तर एक्स्ट्राच बनवून ठेवते, म्हणजे संध्याकाळी मनस्वीचे पप्पा खाऊ शकता. तर इकडं मी सगळ्या भाज्या उकडून घेतलेल्या आहे. आता या स्मॅशरने मी त्या स्मॅश करते, व्यवस्थित स्मॅश करून घेते. कुकरमध्येच शिजवले आणि कुकरमध्ये स्मॅश करणं चालू आहे. आणि भरपूर क्वांटिटीमध्ये भाज्या टाकलेल्या आहे, कारण की कसं सगळ्या भाज्या मनस्वीच्या पोटात गेल्याच पाहिजे. अशा शिमला मिरची ती खात नाही, वाटाणा खात नाही, तर पावभाजीच्या निमित्ताने तरी टोमॅटो आणि बटाटा तर दिलं चालत नाही, म्हणून पावभाजीच्या निमित्ताने सगळं तिच्या पोटात तरी जाईल ॲटलिस्ट. तर आता सगळ्या भाज्या व्यवस्थित मी स्मॅश करून घेते. तर फायनली फ्रेंड्स, माझी पावभाजी मस्त पद्धतीने तयार झाली आहे आणि छान तरी देखील आलेली आहे. तर बघू शकता, हे बघ मस्त पावभाजी रेडी झालेली आहे. थोडंसं असं पाणीदार वाटते, पण नंतर ती उकळल्यानंतर पूर्णपणे घट्ट होणार आहे. तर अशा पद्धतीने पावभाजी रेडी झालेली आहे मस्त. प्लेट तयार केल्यानंतर दाखवतेच तुम्हाला.
इकडे मनस्वीचे पप्पा आणि ती डिस्कशन करते काय काय आणायचं.
हा.
आमच्या बेडवरती तुम्हाला आता पसाराच दिसेल, कारण की किती पण क्लीन केलं तरी आमचा बेडवरती पसाराच पसारा, कारण की इकडे झोळी, बाळाची झोळी असते, बाळ खेळतंय आणि हे बघा किती पसाराच पसारा. आणि इकडे किचनमध्ये तर बऱ्यापैकी सामान आम्ही किर किचनमध्येच अरेंज केलेलं आहे, त्याच्यामुळं हॉल थोडा रिकामाच ठेवलेला आहे. बघू शकता आमच्या घरात सगळं पसाराच पसारा झालेला आहे. दुपारच्या दरम्यानच सगळं क्लीन करायला जमतं आणि सकाळी पूर्ण पसारा होऊन जातं. आणि मनस्वीचा पप्पा, संडे कसं जातो आता तुमचा?
संडे एकदम बिझी जातो, कळत पण नाही की संडे कोणता आणि इतर दिवस कोणते म्हणून, सारखेच दिवस सगळे आता.
<laughs>
पण संडेला स्पेशल असायचं, बाहेर तरी ॲटलिस्ट फिरायला जायचं, पण आता फिरणं वगैरे काहीच नाही, फक्त
माझी आई ना
फक्त बाळाला सांभ बाळाला सांभाळायचं.
सांभाळणं, बाळाला सांभाळणं महत्वाचं आहे आता.
माझी आई ना संडेला अशी नवीन नवीन बनवत जाती, पण ना असे ना मंडेला तिथं ना भाजीपुरीच बनायला जाते.
या ठिकाणी तुम्ही बघितलं की मस्तपैकी पावभाजी झालेली आहे आणि मी आणि मनस्वी मार्केटला गेलो होतो, तिकडनं पाव घेऊन आलेलो आहे. वाव, मस्त चमचमीत दिसते, तरी आलेली दिसते मस्तपैकी. वा,
इकडे मनस्वीला मस्त कोथिंबीर त्यावरती आणि कांदा टाकून देते, मस्त वाटेल तिला खायला. आणि इकडे लिंबू आहे, तिला जेवढं प्रमाण लिंबूचं हवं आहे तसं अशा पद्धतीने आमची पावभाजी रेडी झालेली आहे.
मला उपवास आहे पण मला पण खाऊशी वाटते, पण उपवास मी आता काही सगळं सोडणार नाही आहे, संध्याकाळीच मी सोडणार आहे उपवास.
आणि जास्त क्वांटिटीमध्ये एवढं याच्यासाठी बनवली कारण की मनस्वीला दिवसभर पावभाजी असा वेगळा मेनू असला ना दिवसभर लागतो. आणि हे बघा, बघू शकता भरपूर अशी घट्ट झालेली आहे पावभाजी, छान दिसते. तिला तर बघताच आवडली, आई तू हॉटेलसारखीच पावभाजी बनवली म्हणते. चला आता मनस्वीला देते आणि तिचा रिव्ह्यू घेऊया कशी झाली पावभाजी ते.
लिंबू बी टाक ना.
तुझ्या हाताने किती टाकायचं. आता मनस्वीला लिंबू टाकून देते आणि तिला पहिला बाईट ती बोलते का तुझ्या हाताने खाऊ घाल, तर मस्त आता मिक्स करून घेऊया आणि मनस्वीला टेस्टला देऊया कशी झाली पावभाजी. मनस्वीच रिव्ह्यू देणार.
मस्त.
आवडली? आता खा
ॲक्च्युली पावभाजीचा बेत हा संध्याकाळी होता माझ्या उपवासामुळे, पण पूजाला म्हटलं की नाही तू सकाळीच बनव, जेणेकरून दिवसभर मनस्वी खाऊ तरी करू शकते, मनसोक्त खाऊ होईल तिचं.
मनस्वी दिवसभर चला भरपूर
चला पूजा उठते कारण की भरपूर काम आहे बाकी आहे,
आता, कारण भरपूर काम आहे, कारण की मनस्वीच्या बाप्पांचं अजून खिचडी बनवायची आहे, माझ्यासाठी वेगळं काहीतरी बनवावं लागेल. मी पण मला गरम गरम खिचडी भातच बनवून घेते आता, कारण की उशीर पण खूप झालेला आहे, बाळ झोपलेला आहे. तर आता मनस्वीला पावभाजी खाऊन देते आणि मी माझ्या माझ्या कामांना सुरुवात करते.
कारण की आता वाजल्यात साडेबारा जवळपास वाजत आलेले आहे. तर मनस्वी आता जेवण करते, सकाळी फक्त तिने चहा पिला होता, तर तिला पण भूक लागलेली आहे. पूजेच्या आता इथून पुढे बाकीचे उरलेले कामं पण आहेत.
या ठिकाणी बघू शकता नंतर जो झालेला पसारा आहे तो अशा पद्धतीचा आहे. भरपूर अजून काम आवरायचं आहे पूजाला.
आणि मला रोजचं आहे ना बाळामुळे बाळाला हँडल करून अडीच ते तीन वाजूनच जातं कामाला. पूर्ण दिवस कसा कामात जातो कळतच नाही. आता बाळाची आंघोळ झाली, त्याचे कपडे वगैरे धुणं, भांडे, आता पटपट यांचा फराळ बनवून घेते. तर आता आवरते.
जोपर्यंत किचनवरचं साफसूफ व्यवस्थितरित्या करत नाही तोपर्यंत लेडीजला चांगलं वाटत नाही, म्हणजे तसंच आहे.
प्रत्येक लेडीचा तोच प्रॉब्लेम आहे, जोपर्यंत किचन स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत त्यांना चेन भेटत नाही. किती पण थकलेला असो नाही तर काय, पण त्यांना किचन स्वच्छच हवं असतो. या ठिकाणी झालेला आहे उशीर, सगळ्यांना लागले, सगळ्यांना म्हणजे मला तिकडे जेवते. आता माझ्यासाठी खिचडी भात बनवलेला आहे. थोड्या वेळ उकळी येऊ द्या, मग कुकरचं झाकण लावते. आणि इकडे यांच्यासाठी खिचडीसाठी बटाटे टाकले शिजायला. तर आता फास्ट फास्टमध्ये कामं करून घेते. आणि मेन मी फास्ट फास्ट काम करते, मिस्टर टाइमपास करते, कारण की ते हळूहळू मोबाईल बघणार, एक एक गोष्ट करणार, हेल्प तर नाही करणार पण टाइमपास नक्की करतील. त्यांचा टाइमपास चाललाय. आणि नंतर जेव्हा जेवणाची वेळ मला हे माझं हे काम राहिलं होतं करायचं होतं, जेवण अगोदर करायचं होतं, सगळे काम असे सांगतील. आणि पण मी माझे काम आता फास्टमध्ये उरकते. अजून भांडे घासायचे, पाठीमागे दादूचे कपडे वगैरे धुवायचे आहे. मी दादू दादू असं म्हणते याच्यासाठी म्हणते कारण की त्याचं काय नाव ठेवलेलं आहे हे तुम्हाला एखाद्या व्लॉगमध्ये बघायलाच भेटणार आहे. त्याचा स्पेशल मी व्हिडिओ बनवणार आहे, आमच्या बाळाचं आम्ही नाव काय ठेवलं आहे ते. तर आता आवरून घेते सगळे झटपट कामं. तर फायनल फ्रेंड्स, माझा खिचडी भात रेडी झालेला आहे. मी एकदम फिक्का खिचडी भात बनवत असते, तर अशा पद्धतीने आणि थोडासा पातळसर बनवते जेणेकरून पचायला सोपं आणि छान लागतो. पातळसर बनवलं तर घट्ट खिचडी भात अजिबात चांगला लागत नाही. आणि इकडं मनस्वीच्या पप्पांची खिचडी देखील बनवून रेडी आहे, कारण की मला उशिरा झाला होता साबुदाणा भिजत घालायला, तर मग याच्यामध्ये दूध टाकून मऊसर बनवली आहे अशी खिचडी, अशा पद्धतीने खिचडी. तर आता पटपट जेवण करून घेतो आणि भेटतो नंतर कसं कसं आम्ही आवरतो संडेचं ते दाखवतोच.
आणि या ठिकाणी मनस्वीला ना कपडे पिळायला खूप आवडतं, तर तिथे मनस्वी
काय
कपडे पिळते,
काय काय हा.
कपडे पिळते तू? हो का, छान आवडतं का तुला? बरं ओके, चालू दे तुझं काम. या ठिकाणी पूजाने घेतलेलं आहे तिकडे जेवायला, ती चालली धावपळ.
आवरतेच आहे. तुम्ही काय आता मोबाईल ठेवा साईडला, पटकन जेवण करून घ्या.
बस चालेल, ओके. कॅमेरा बाजूला ठेवतो आणि जेवण करून घेतो, म्हणजे मग लवकर लवकर पुढची कामं आवरून जातील.
या ठिकाणी पूजाचं चाललं आहे काम, मस्तपैकी आवडते. या ठिकाणी चाललेलं आहे मनस्वीचं बाळा द्यायचं झोक्याचं काम.
आता फ्रेंड्स बाळ झोपलेला आहे म्हणून पटकन किचन ओटा पण साफ करून घेतला आणि तो आता उठण्याच्याच मार्गावर आहे. पण अजून अजून माझी भांडी पण बाकी आहेत. पण मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किचन ओटा क्लीन करून घेतलं, कारण की किचन ओटा क्लीन असला तर आपल्या कोणत्या पण कामाला एनर्जी भेटत असते. आणि आता हा इकडे पण पसारा आहे, बघू शकता तुम्ही. आता तो देखील एक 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 मी क्लीन करणार आहे. तर आता दाखवते पूर्ण माझं घर सेट झाल्यानंतर दाखवते, कारण की मी रोज जसा पसारा निघालेला असतो, परंतु बाळ झोपल्यानंतर मी सगळ्या घराची आवरावर कशी करते ते दाखवते.
अशा पद्धतीने जे अस्ताव्यस्त भांडे झालेले असते ते पहिले सेट करून घेतलेले आहे. वरती बरण्या वगैरे सगळं अशा पद्धतीने. आणि किचनवरती जे सामान ठेवायचं होतं गॅस ओट्यावरती ते ठेवून दिलेलं आहे, हंडा वगैरे सगळं. तर अशा पद्धतीने रॅक तर क्लीन झाली. आज मला किराणा भरायचा आहे. इकडे किराणाची पिशवी तशीच आहे, किराणा देखील आज भरायचा आहे. अगोदर पहिले घरातली कामं आवरते, नंतर किराणा भरते.
कामं आवरता आवरता तीन वाजलेले आहेत. या ठिकाणी आता सगळं झाडून वगैरे झालेलं आहे. तर मनस्वी या ठिकाणी आता पुसून घेत आहे. मनस्वी, कानाकोपरा वगैरे सगळं व्यवस्थित पुसा बेटा.
हा.
चकाचक फरशी झाली पाहिजे आपली.
म्हणजे चका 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 चका.
हम्म, चकाचक नुसतं तोंडाने चकाचक नाही, फरशी चकाचक झाली पाहिजे बेटा.
आणि हे तर बरोबर कसं आहे मध्ये.
तेवढे फक्त बाजूला करून दे बस. संडे हा पूर्ण कामातच जात असतो. आज देखील कामातच गेलेला आहे. पण संडेला मनस्वी मदत करते म्हणून बरं वाटतं. काम काहीतरी डिस्ट्रीब्यूट होऊन जातात. बेटा, तुला कसं वाटतं काम करताना?
छान.
आता मनस्वी मोठी झाली ना, त्यामुळे ती पूर्ण व्यवस्थित ते काम करते. आता मनस्वी मोठी झाली तर या पद्धतीने तरी ॲटलिस्ट ती पुसून घेते. तिथे एक झाडू मारण्याचं आमच्याकडे लहानपणीचा तिचा क्लिप आहे, तो पण तुम्हाला दाखवला तर तुम्हाला पण छान वाटेल.
तर फायनली फ्रेंड्स, आमच्या घरातले सगळ्यांनी कामं डिस्ट्रीब्यूट करून आवरून घेतले. आणि मनस्वी बघू शकता पूर्ण तिने छान असा छान फरशी पुसलेली आहे सगळी मस्त. खरंच म्हणजे ती मोठ्या बहिणीची जबाबदारी खूप छान अशा पद्धतीने पार पडते, कारण की तिला माहिती आहे आईला खूप कामं असतात, ती पण खूप मदत करू लागते. काय आता पहिलीलाच आहे, परंतु ती घरातले भरपूर कामांना कपडे पिळण्यापासून तर भरपूर अशी कामांची मदत करत असते. मनस्वीचे पप्पा आता आराम करताय, मस्तपैकी बाळासोबत खेळताय आणि आराम पण चाललाय त्याच्या निमित्ताने.
बाळासोबत खेळतोय.
त्याचं नाही त्याचं नाव आणि यांचं गाव फक्त आराम करताय. तर आता इकडे अंधार दिसे झाले आहे. अशा पद्धतीने किचन पण क्लीन झालेलं आहे, भांडे वगैरे सगळं आता आवरून झालेलं आहे. Manasvi, thank you so much बेटा, तुम्हाला खूप कामाला मदत केली. तिला पण मजा आली फरशी पुसायला. असं रमत गमत का आणि मुलांना काम आलंच पाहिजे, म्हणजे थोडं तरी आईची मदत ही केलीच पाहिजे सगळ्यांनी. आणि छान तिने मदत केली आणि मस्त फरशी पण पुसून झाली. आणि माझं पण आता कामावरून झालं. फ्रेंड्स, आजचा लॉग व्हिडिओ आता इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.